की खरं तर अतिशय दुर्दैवी घटना ही घडलेली आहे एक आपल्या जिल्ह्यातली आपली लेख संपदा मुंडे हिने आत्महत्या केली खरंतर ही आत्महत्या नाही ही हत्या आहे आणि आज मुख्यमंत्री देवाभाऊ आज फलटणला आहेत ज्या पोलीस स्टेशनचं देवाभाऊ तुम्ही उद्घाटन करायला चाललात जर तुम्ही संवेदनशील असताल तर त्या पोलीस स्टेशनच्या भिंतीमधून तुम्हाला संपदाच्या किंकाळ्या ऐकायला येतील कारण ह्या संपदाला छळलं आहे हे काय आजपासून छळलं जात नाही तिनं सहा जूनला तुमच्या डीवाय एस अर्ज दिला आणि सहा जूनला सांगितलं की कशा पद्धतीनं तिच्यावर खोटे फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणला जातो आणि त्याची कुठलीही दखल डीवाय एस पीने घेतली नाही का घेतली नाही डीवाय एस पीला तिने तीन अधिकाऱ्याचे नाव हे त्या ठिकाणी सांगितले त्याच्यामध्ये पाटील सर पोलीस उपनिरीक्षक जायपत्रे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक बदने हे मला खोटं फिटनेस सर्टिफिकेट द्यायला दबाव टाकतायत हे डीवाय एस पीला सांगितलं डीवायएसपी एस पीने कारवाई केली नाही म्हणून तिने जुलैमध्ये तेरा आठला तेरा आठ ला परत माहितीच्या अधिकारात मी दिलेल्या अर्जावर तुम्ही काय कारवाई केली हे त्या ठिकाणी विचारलं सहा जून महिन्यात तिनं कंप्लेंट केली म्हणून पोलिसांनी तिची खोटी तक्रार केली आणि जुलैमध्ये त्याचा जबाब दिला माझं म्हणणं आहे संपदाच्या हातावर जे नाव लिहिले तिची सुसाईट नोट नाही तर हा जो जॉब तिने दिलाय मुख्यमंत्री महोदय जे जे बीडच्या आहेत म्हणून हे करताय का फिटनेस सर्टिफिकेट देत नाहीत कुणाचे फिटनेस सर्टिफिकेट पाहिजे होते मुख्यमंत्री महोदय जर तुम्हाला थोडी जरी नैतिकता असेल ना तर तुम्ही जरा चौकशी करा स्वराज जे तुमचा कारखाना आहे रणजित निंबाळकरचा त्या स्वराज जो कारखान्याचा रणजित निंबाळकर आहे तो मुकादमाला उचलून आणायचा त्याच्यावर खोटे केसेस दाखल करायचा ज्या बिल्डिंगचं तुम्ही आज मुख्यमंत्री तुम्ही उद्घाटन करताय ना त्या बिल्डिंग मध्ये मागच्या दोन वर्षात किती चारशे वीजशे गुन्हे दाखल झाले हे जरा बघा तुमचं फलटणचं पोलीस स्टेशन हे फलटणचं पोलीस स्टेशन राहिलं नव्हतं ते स्वराज कारखान्याची वसुली केंद्र झालेलं होतं त्या वसुली केंद्रात ज्यांना त्या ठिकाणी मुकादम घेऊन यायचा आणि त्या मुकदामाचं फिटनेस द्या आणि त्याला दबाव टाकून वसुली करायच्या आता तुम्ही मुख्यमंत्री महोदय फलटणचं जे पोलीस स्टेशनचं जे वसुली केंद्र आहे स्वराज कारखान्याचं त्याचं उद्घाटन करताय ना शेजारी जाऊन स्वराज कारखान्याला जा पन्नास ट्रॅक्टर तुम्हाला जप्त केलेले बीड जिल्ह्यातले दिसतील पन्नास आमच्या घरकळ घोगस पारगावच्या घरकळ मुकादा मला उचलून तिथं नेलं चारशे वीसचा गुन्हा दाखल करायचा आणि परत त्यांच्यावर त्या ठिकाणी दबाव टाकायचा आणि पैसे वसुली करायच्या पोलिसाच्या मार्फत आणि याच्यातून फिटनेस सर्टिफिकेट खोटं रात्री तुम्ही एका महिला डॉक्टरला बारा बारा वाजता बोलावताय फिटनेस सर्टिफिकेट द्यायला एवढी काही इमर्जन्सी लागली आणि ती महिला डॉक्टर ती मेल्याच्या नंतर तिचा भाऊ डॉक्टर आहे त्याला तुम्ही नोट्स दाखवत नाही त्याने तिला ओ टी ला घ्यायला तुम्ही दहा दहा तास लावताय अरे लाजा वाटायला पाहिजेत तुम्हाला त्या महिला डॉक्टरला रात्री बारा वाजता बोलवणार आणि तिचं ज्या वेळेला पीएम करायचंय तिचं मेडिकल ज्या वेळेला करायचंय त्यावेळेला तुम्ही दहा दहा तास तिचा शेवटी तर पडून ठेवताय आणि ती ज्यावेळेला मेली ज्या आत्महत्या केली असं पोलिसाचं जर म्हणणं असेल तर ती लढवाई आहे तिचे शिक्षक आम्हाला भेटले तिच्या नातेवाईकांनी सांगितलंय तिच्या गावातल्या लोकांनी सांगितलं की ती लढवाई आहे दोन दिवस अगोदर ती भावाला फोन करून डॉक्टर भावाला विचारते की मी भाऊबीजेला येणार आहे आणि मला पीजीचं काउन्सलिंग करायचंय तुम्हाला जरा अपडेट दे मी नोकरीत आहे जी दोन दिवसापूर्वी भाऊबीजेला येणार म्हणून सांगते ती भाऊबीजेच्या दिवशी आत्महत्या करते आणि आत्महत्या झाली असं जर तुमचं म्हणणं आहे तर ज्या हॉटेलमध्ये तिचा मृतदेह होता तो मृतदेह पोलिसांनी नातेवाईकाला यायच्या अगोदर एवढी काय घाई लागली दहा तास पीएम रूम मध्ये तिचा शव तसा पडला मग हॉटेल मधून तुम्ही का काढलं नातेवाईकाच्या समोर पंचनामा न करता तुम्ही का आणलं तर मला वाटतं मुख्यमंत्री जर संवेदनशील असतील तर त्यांच्या खासदार रणजित सिंह निंबाळकरांची देखील याच्या चौकशी झाली पाहिजे आणि जो तिने जॉब दिलाय ह्या जॉब ही सुसाईट नोट आहे तिची तिच्या हातावरची सुसाईट नोट नाही हिच्यात जे काही अधिकारी आहेत कोण धुमाळे कोण पत्रे कोण पोलीस उपनिरीक्षक आहे कोण खासदार आहे कोण त्याचे दोन ह्या सगळ्यांनी तिला छेळलंय आणि ह्या सगळ्याच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली या सगळ्याची ब्रेन मॅपिंग करा नार्को टेस्ट करा यांचे सीडीआर काढा आणि ह्यांची चौकशी मुख्यमंत्र्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी ह्यांची चौकशी केली पाहिजे स्पष्ट आहे खासदारांनी फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही देत नाही तुम्ही बीडचे हा मानसिक त्रास द्यायचा काय कारण रणजित निंबाळकरचा काय संबंध डॉक्टरांना बोलून तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट देत नाही तुम्ही बीडचे आहेत अरे फिटनेस सर्टिफिकेट द्यायचं का नाही हा द्यायचा अधिकार कोणाचा आहे मेडिकलचा डॉक्टरचा आहे ना डॉक्टरांना जर एखाद्याचा जा बीपी जास्त वाटला तो जर फिटनेस अयोग्य वाटला तर ते काय देतील आणि तुमचा काय इंटरेस्ट आहे तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट मागायला मध्ये खासदार रणजित शिवा निंबाळकरचा काय इंटरेस्ट आणि तुम्ही बिडचे म्हणून हिनवण्याचं काय कारण आता जाऊन बघा ना तुम्ही तिथं स्वराज कारखान्यावर पन्नास ट्रॅक्टर आहेत मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे की तुम्ही आता ज्या खासदाराच्या शेजारी बसणार आहेत ना आणि ज्या पोलीस स्टेशनचं तुम्ही उद्घाटन करणार आहेत तिथं जर तुम्हाला संवेदनशीलता असेल तर आमच्या संपदाताईच्या किंकाळ्या तुमच्या कानात येतील आणि त्या किंकाळ्या ऐकून जरा स्वराज्य कारखान्याच्यावर चक्कर मारा पन्नास ट्रॅक्टर कारखान्याचे आहेत आणि दोन वर्षातली माहिती काढा ना फलटण पोलीस स्टेशनला किती चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले बीडच्या मुकादामा काढा ना हे सगळं कनेक्टिंग आहे पोलीस प्रशासन तो तो के प्रशासन आणि वैद्यकीय हे रणजित निंबाळकरच्या घरघडी असल्यासारखे काम करतात पोलिसांनी वसुली केंद्र स्वराज्य कारखान्याचं म्हणून लोक धरून आणायची आणि मेडिकल ऑफिसर तो धुमा जो आहे तो नंदीबाईल त्यानं सांगायचं ह्यांना फिटनेस द्या अरे फिटनेस द्या म्हणजे काय माणूसाचा बीपी वाढला तो मरायला लागला तर डॉक्टर फिटनेस दिल पण ह्यांचं ते रॅकेट होतं पोलीस प्रशासन आणि त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसर हे घरगडी असल्यासारखे स्वराज कारखान्याचे काम करतात अक्षरशः जे फलटण मध्ये ही घटना घडली ते फलटण शंभू राजेंचा आजोळे शिवाजी महाराजांची ती सासरवाडी आहे त्या फलटण मध्ये अशी दुर्दैवी घटना घडते आणि एवढ्या वाईट पद्धतीनं तुम्ही फक्त परळी बदनाम केली परळीपेक्षा जर एखाद्या कारखान्याचं वसुली सेंटर पोलीस स्टेशन होत असेल आणि खासदार रणजितसिंह निंबाळकरांचे घरगडी असल्यासारखे जर पोलीस काम करीत असतील आणि फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे अडीचशे बीपी झाला तरी तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट द्या हा जर डॉक्टरांच्यावर दबाव आणला जात असेल तर मला वाटतं हे परळीला लाजवेल असं कृत्य हे झालेलं आहे आणि हे सगळे मुख्यमंत्र्यांच्या चे जवळचे आहेत मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो फलटण दहिवडी त्याच्या पलीकडे जर तुम्ही गेले तर मसवड हे जे पोलीस स्टेशन आहेत ना हे सगळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या कार्यकर्ते जे पोलीस स्टेशन आहेत ना हे घरगड्यासारखे काम करतायत अनेक गुण खोटे गुन्हे अट्रॉसिटी सारखे पत्रकारावर जो ह्यांच्या विरोधात बोलल जे अधिकारी कर्मचारी ह्यांचं ऐकणार नाही नियमाप्रमाणे काम करील त्याला मानसिक त्रास द्यायचा त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे त्याला जेलमध्ये घालायचा हा एकमेव कार्यक्रम फलटण पोलीस स्टेशन लगतच मसवड पोलीस स्टेशन दहिवडी पोलीस स्टेशन ह्या पोलीस स्टेशनमध्ये सर्रास चालतंय माझी पत्रकाराला विनंती आहे की तुम्ही थोडं जाऊन जर बघितलं तर कशा पद्धतीने खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल होत आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या जवळचे जे नेते मंडळी आहेत आमदार खासदार मंत्री आहेत ते घरगड्यासारखे पोलिसाचा कसा वापर करायला लागलेत हे दुर्दैवी तुम्हाला चित्र बघायला भेटल आणि ह्या दुर्दैवी ह्या जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी खरंतर आता घ्यायला पाहिजे कारण त्यांच्या नेत्यांच्या मुळे आमच्या संपदाचा आज खून झालेला आहे हे आत्महत्या नाही तर ही हत्या आहे तुम्ही याच्यावर नुसतं आत्महत्याला प्रवृत्त केलं म्हणून तीनशे सहा दाखल करू नका तीनशे दोन चा गुन्हा दाखल करा कारण तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलंपेक्षा तिने जीवस सोडला पाहिजे ही तिची जी जॉब आहे हा सुसाईट नोट तुम्ही ग्राह्य धरला पाहिजे